हॅलो नमस्कार मंडळी, मी Pritesh Pangam पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार बावीस डिसेंबर आणि आज आम्ही एक नवीन रेसिपी बनवणार आहोत, मेथीचे ड्रायफ्रूट्स लाडू. तर माझी मम्मी आणि बायको दोघी मिळून बनवत आहेत, तर बघूया आपण कसे बनवणार आहोत.
भाजायचे बदाम.
प्रोसेस तुम्हाला दिसेल, तर बघूया कसे बनवतात ते. आणि अजून एक गोष्ट मंडळी, माझे आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यूट्यूबवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. त्यासाठी तुमचे मी खूप खूप मनापासून आभार मानतो. तुम्ही जो सपोर्ट दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्यामुळेच मी आज एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा गाठू शकलो आहे, तर त्याबद्दल तुमचे खूप आभार मानतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर मेथी ड्रायफ्रूट लाडूसाठी लागणारे साहित्य हे आहे हलीम, किसलेलं सुकं खोबरं, भाजलेलं मुगाचं पीठ आहे, मूग बारीक केलेत मिक्सर लावून. त्यानंतर डिंक डिंक भाजून घेतला आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम आणि खारीक, वेलची.
आणि खारीक, वेलची,
त्यानंतर काळा गूळ आहे. हा दोन प्रकारचे गूळ भेटतात, एक काळा आणि हा पिवळा. तर गुळाची ढेप आहे, त्याचा गुळ आहे हा काळा गूळ, ते तो किसून ठेवलेला आहे. त्यानंतर आहे मेथी, ही बारीक केली आहे मिक्सर लावून, मेथी बाजारात मिळते.
मेथी.
आणि वरती पूड टाकली, कसली
पूड कसली नाही टाकायची, मेथीच आहे.
वेलची वेलची.
वेलचीची पूड टाकली आहे त्यावरती. हे आमचं मांजराचं पिल्लू गुंडू आहे हिचं नाव. हे वाट बघताय लाडू कधी बनतायत,
गुंडू आहे तो.
हे चालू आहे त्याचं, बघतंय प्रोसेस.
अजून मी काय म्हणते, खोबरं घालू का?
तर नेक्स्ट प्रोसिजर आहे, आपण बदाम आहे त्याची क्रश करून ते भाजून घेतोय कढईमध्ये. थोडं तूप टाकायचं आहे भाजण्याच्या आधी आणि ते भाजून घ्यायचे आहेत बदाम. त्यानंतर हा आपण डिंक होता तो मिक्सर लावून बारीक करून घेतलेला आहे. तर नेक्स्ट आपण तुपामध्ये जी मुगाची मुगाचं पीठ आहे ते भाजून घेतो आहे. हे मुगाचं पीठ मुगाचं पीठ जे आहे भाजून झालेलं आहे. तर आता आपण खोबरं सुकं जे किसलेलं ते भाजून घेतो आहे. तुपात भाजतोय की असंच भाजून घेतोय नॉर्मल कढईवरती.
नाही असं.
बघू पुढचं पुढे काय प्रोसेस होणार आहे ते. तर मित्रांनो, हे आपण मुगाचं पीठ भाजून घेतलं होतं, ते एवढं पीठ आहे ते आता मी घेऊन आलो आहे भाजून. आता सुरुवात करणार आहोत आपण थोड्याच वेळात, पण अजून खूप प्रोसेस बाकी आहे. काय काय भाजायचं आहे ते मला पण माहिती नाही आहे, तर बघू काय काय भाजायचं आहे पुढे ते. तर आता आपण तुपामध्ये गूळ भाजून घेणार आहोत.
भाजून नाही, वितळवून. गुळ भाजतात.
हां, तेच ते वितळवून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण ते मुगाचं पीठ आणि सुकं खोबरं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही वेलची, नंतर बदाम, ड्रायफ्रूट, डिंक आणि
बदाम डिंक आणि खारीक.
आणि खारीक त्याची पावडर आपण या सर्वांमध्ये मिक्स करून घेतो आहोत आता. तर मिक्स करून घेतलेला आहे सर्व आपण. आणि ही मम्मी वाटीने अंदाज घेते आणि साईडला काढते सर्व.
तोपर्यंत आपला गूळ हा जो वितळून झालेला आहे, तर मेथी पावडर आपण या वितळवलेल्या गुळामध्ये मिक्स करत आहोत.
गुळात गुळात हम्म. सगळे हां, अर्धा अर्धा किलो द्या.
असे मिक्स करतो आहोत आपण.
अर्ध अर्ध झालं का बघ हे.
हा जो गूळ होता आपण तो हे मिक्स मिश्रण होतं त्यामध्ये केलेला आहे मिक्स. तर गूळ आणि हे मिश्रण जे होतं सर्व ते एकत्र करून झाल्यावर पप्पा आलेले आहेत, एंट्री घेतलेली आहे त्याने लाडू लाडू वळण्यासाठी हलवाई बनले आहेत आता त्यांच्या भारदस्त हाताने ते लाडू.
हलवाई हलवाई हलवाई.
मला वाटतं तुम्ही जे रणबीर कपूरला वळताना बघितलेले प्रेम की नाही, कोणता पिक्चर तो, अजब प्रेम की गजब कहाणीमध्ये, तशा प्रकारे ते वळणार आहेत लाडू. तर हा पहिला लाडू पहिला लाडू वळून झालेला आहे, या डिशमध्ये ठेवला आहे. अशा प्रकारे सर्व लाडू वळणार आहेत.
एवढे छोटे कशाला, मोठेच का? मोठेच का? येत आहेत बांधायला येणार.
तर मित्रांनो चालू आहे इकडे लाडू वळण्याची प्रोसेस.
खाऊचं काय नाही. छे, कसकतात गुळ जरा भारी आहे अजून.
चला हे तिघं तिघं वळत आहेत लाडू.
लागेल काय? नाही.
तर चालू आहे लाडू आणि हळूहळू चालू आहे. हे तूप टाकलं आता, तूप त्यामध्ये जेवढे जास्त चांगलं तूप टाकणार तेवढे चांगले वळता येतील लाडू. मित्रांनो लाडू वळणं अजून चालू असा, एवढे वळून झालेले आहेत लाडू. सॉरी, मध्ये मध्ये मालवणी येता आमचा. तर पप्पा तुम्ही काय सांगू शकता हे लाडू वळण्यापासून? तुम्ही हे लाडू वळण्याचं कधी शिकलात? लाडू वळ
मी पहिला लहानपणापासूनच शिकलो. पहिलं हां, पहिलं जत्रेने गावाला जे दुकान घालायचो, सुरम्याचे लाडू, खरके लाडू, फराळ, अगरबत्ती, त्याच्यानंतर खाजं बनवायचो आणि मग जत्रेने फिरवायचं, सगळीकडे बसायचो.
लाडू वळायला? ओके ओके, त्याच्यामुळे तुम्हाला ही प्रॅक्टिस होऊन तुम्ही आता एवढे उत्कृष्ट असे गोलाकार आकाराचे लाडू वळू शकता, बरोबर?
या, बरं, बरोबर आहे.
तर आता आपण लाडू बनवण्याच्या शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. पप्पा एक शेवटचं गूळ वितळवत आहेत.
सगळंच टाक आणि तुपात मग वर होत.
तर आता आपले लाडू कंप्लीट बनवून झालेले आहेत.
चांगलं आहे, चांगलं आलं.
काउंट करायचे आहेत किती झाले आहेत ते. तर आपले मेथी ड्रायफ्रूट्स डिंक लाडू बनवून झालेले आहेत. जवळजवळ शंभरच्या वर पीस आम्ही बनवले आहेत लाडूचे. तर खूपच टेस्टी असतील आणि पौष्टिक पण लाडू असतील. तर तुम्हाला ब सांगितलीच आहे प्रोसिजर या ब्लॉगमध्ये. तुम्हाला घरी बनवायचे असतील तुम्ही ट्राय करू शकता. आणि दि हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये थंड वातावरणात तुम्ही हे पौष्टिक लाडू खाऊ शकता. तर धन्यवाद मंडळी, आज लाडू पण बनवले आणि माझे थाउजंड सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितलात डिंक लाडू मेथी लाडूचा, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.